नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. पाहूया सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील रमाबाई आंबेडकर नगर येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी. यावेळी विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक अतिशय शांततेत संपन्न झाली. यावेळी पोलीस प्रशासनाने देखील अतिशय सुंदर असं मार्गदर्शन सर्व मिरवणूक कार्य करण्या काढणाऱ्या कार्यकर्त्यांना केलेलं होतं. या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मिरवणुकीचे श्री चंद्रकांत खंदारे साहेब, नगरसेवक, नगर परिषद गंगाखेड, पिराजी कांबळे भाऊ, समाजसेवक रा तथा पत्रकार राहुल लोंढे, बबलू अवचार, पिंटू गायकवाड, भैया रायबोले, साळवे बंधू, गणेश अवचार, इम्मू शेख, भालेराव बासाहेब, मुनवर शेख आदी जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले व योग्य मार्गदर्शनाखाली सदरील मिरवणूक काढण्यात आली, असे आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी राजेश गवाले यांनी कळवले आहे. तरी अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
आपल्या राहुल भाऊसाठी हात वर.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.